गगनबावडा तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे कळे ते गगनबावडा मार्गावरील रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्डेच खड्डे झाल्यानं वाहन चालकांना अक्षरशः कसरत करावी लागतीये. खराब रस्त्यांमुळे वाहन चालकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. रस्त्यावरील खड्डे त्वरित भरण्याची मागणी वाहनधारकांमधून होतीये. पावसाचा आगर असलेल्या गगनबावडा तालुक्यात रस्त्यांवर प्रतिवर्षी मोठमोठे खड्डे पडतात. Kolhapur गगनबावडा हा तळ कोकणाला जोडणारा जवळचा आणि वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचा मार्ग म्हणून ओळखला जातो. पश्चिम महाराष्ट्र, गोवा आणि कोकणाशी होणारी अधिकाधिक वाहतूक याच मार्गावरून होते. Kolhapur ते तळेरे या प्रस्तावित रस्त्याच्या कामाचे 3 टप्पे असून त्यातील पहिला कळे ते Kolhapur आणि तिसरा तळेरे ते गगनबावडा या 2 टप्प्यांचं काम सुरू झालंय. रस्त्याचं काम आणि घाटाच्या नूतनीकरणामुळे करूळ घाट मार्गातील वाहतूक गेले 6 महिने बंद आहे. कळे ते गगनबावडा या मार्गावरील प्रस्तावित रस्त्याच्या भूसंपादनासाठी निधीला मंजुरी मिळाली आहे. मात्र भूसंपादनाअभावी कळे ते गगनबावडा या दुसऱ्या टप्प्याचं काम ठप्प आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग विभागानं कळे ते गगनबावडा या रस्त्याच्या दुरुस्तीकडे पूर्णतः दुर्लक्ष केलंय. रस्त्याच्या बाजूला नाले काढले नसल्यानं कळे गगनबावडा मार्गावर ठिकठिकाणी नाल्याचं पाणी रस्त्यावर येत आहे. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमध्ये हे पाणी साचून राहत असल्यानं खड्ड्यांचा अंदाज येत नाही. परिणामी अपघातांची शक्यता वाढते. या मार्गावरून वाहन चालवताना आणि खड्डे चुकवताना चालकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. हे खड्डे भरण्यासाठी आवश्यक दगड रस्त्याकडेला आणले असले तरी खड्डे भरण्यास अजूनही ठेकेदाराला मुहूर्त मिळालेला नाही.